देखील अश्रू पाहायला मिळाले. काय भावना आहेत?
चांगले भाव.
काय उद्या रेग्युलरमध्ये रुटीन?
मग आता शरीर व्यवस्थित एसटीने सांभाळले, इथून पुढचं बी देव व्यवस्थित सांभाळतोच ना.
काय आज काय भावना आहेत? या कार्यालयाच्या माध्यमातून तुमचा सत्कार केला गेला.
फिटले अंधाराचे जाळे, आता आकाश मोकळे मोकळे. जे जीवनामध्ये शिस्त होती ती शिस्त आता राहणार नाही आणि शरीर आहे तसं राहील याची खात्री वाटत नाही. त्यामुळं राप महामंडळाला फार धन्यवाद देतो. माझं शरीर फक्त मला महामंडळाने दिलेलं आहे.
काय झालं?
असलो तर ह्या अधिकाऱ्याच्या, प्रवाशाच्या आणि या नातेवाईकाच्या प्रेमातून रिटायर झालेलो नाही. ह्यांचं प्रेम असंच वरचेवर माझ्यावर राहील.
जवळजवळ 9 कर्मचारी हे सेवानिवृत्त होत आहे, तर यांची कमी आम्हाला नक्कीच भासणार आहे. यांची जीव
कालावधी संपलाय, आपण रिटायरमेंट होतोय, त्यावेळेस काय भावना असतात?
कळपातून आम्ही चाललो, आम्हाला एवढं बेकार वाटतंय. चांगल्या कळपातून आम्ही बाहेर चाललो.
पप्पा वेळ तर देणार आहेत, पण आता त्यांच्यामुळेच एवढं सगळं होत आलं. ST महामंडळामुळेच माझं शिक्षण सुरू आहे. आता इथून पुढे बघू काय होईल काय नाही.
जुने कर्मचारी आहेत ते रिटायरमेंट होत आहेत, आता नवी येत आहेत. जुन्या कर्मचाऱ्यांसाठी काय सल्ला असणार आहे? प्रवाशांसाठी सेवा देणारे बीड जिल्ह्यातले 9 कर्मचारी आज सेवानिवृत्त होत आहेत. आज त्यांच्या भावना या निबंधक कार्यालयामध्ये त्यांनी त्या व्यक्त केल्या आहेत. काहीच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील पाहायला मिळाले, कंठ देखील दाटला असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र आजच्या दिवशी त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आज रिटायरमेंट आहे, काय कंठ देखील दाटल्याचं पाहायला मिळालं, डोळ्यात देखील अश्रू पाहायला मिळाले. काय भावना आहेत?
चांगले भाव.
काय उद्या रेग्युलरमध्ये रुटीन उठल्याच्या नंतर उद्या ड्युटी आहे, ही होऊन माणूस उठतो कामावर, पण ज्यावेळेस तुम्ही आता उद्या उठणार आहेत त्यावेळेस कामावर जॉईनिंग वगैरे नसणार आहे, काय नेमकं भावना आहेत आजच्या दिवसात?
काय नाही, एसटीचं सगळं व्यवस्थित पार पडलं, एसटीने व्यवस्थित सांभाळलेलं आहे. मग आता शरीर व्यवस्थित एसटीने सांभाळले, इथून पुढचं बी देव व्यवस्थित सांभाळतोच ना.
काय आज काय भावना आहेत? या कार्यालयाच्या माध्यमातून तुमचा सत्कार केला गेला.
फिटले अंधाराचे जाळे, आता आकाश मोकळे मोकळे. जे जीवनामध्ये शिस्त होती ती शिस्त आता राहणार नाही आणि शरीर आहे तसं राहील याची खात्री वाटत नाही. त्यामुळं राप महामंडळाला फार धन्यवाद देतो. माझं शरीर फक्त मला महामंडळाने दिलेलं आहे.
काय दादा, काय भावना आहेत तुमच्या? किती वर्ष सेवा दिली तुम्ही?
32 वर्ष झालेली आहे आणि स्टाफ वगैरे इतका चांगला होता आणि पॅसेंजरची तकलीफ असल्यामुळे आजपर्यंत फारच त्रास झालेला आहे. आणि इथून पुढं आपले सगळ्याचे सहकार्य चांगले लाभले आणि प्रवाशाची जास्त वाहतूक वाढल्यामुळं कंडक्टर नोकरी जरा त्रासदायक झालेली आहे. याच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
काय तुमच्या काय भावना आहेत खरं तर?
जरी मी STमधून रिटायर झालो असलो तर ह्या अधिकाऱ्याच्या, प्रवाशाच्या आणि या नातेवाईकाच्या प्रेमातून रिटायर झालेलो नाही. ह्यांचं प्रेम असंच वरच्यावर माझ्यावर राहील आणि मी त्यांना प्रेम देईल, यापेक्षा दुसरं काही नाही.
कोणत्या ना कोणत्या गोष्टीसोबत आता कार्यालयाशी जसं की सर म्हणले तसंच जॉईन राहणारच आहेत तुम्ही.
कराड साहेबांनी आम्हाला खूप खूप अगदी सहकार्य केलेलं आहे आणि मी त्यांना खूप त्रास दिलेला आहे काही बाबतीत. त्यांनी त्यांनी मला सांभाळून घेतलेलं आहे. कराड साहेब, महाजन साहेब, सूर्यवंशी साहेब, मुळी साहेब आणि सर्वच अधिकाऱ्यांनी.
मॅडम त्यांनी भावना व्यक्त केल्यात. मला वाटतं बीड प्रॉपर बीडमधले हे एकच सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर, काही अगोदर काही कार्यक्रम झाले?
नाही, या अगोदरही कार्यक्रम झालेले आहे आणि आज आपल्या विभागाचे जवळजवळ 9 कर्मचारी हे सेवानिवृत्त होत आहे. तर यांची कमी आम्हाला नक्कीच भासणार आहे, यांची जी उणीव आहे, कारण की सर्व चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी सर्वच कॅटेगरीतले आज कर्मचारी म्हणजे 9 कर्मचारी रिटायर होतात आहे. आणि STची जी परिस्थिती आहे दिवसेंदिवस तुम्ही बघतातच आहे, तर त्या याच्यात जे जुने लोक आहे हे दिवसेंदिवस कमी होत आहे. तर 100% सगळ्यांची कमतरता, सगळ्यांची उणीव आम्हाला नक्कीच भासणार आहे. तरी त्यांना शुभेच्छा आहे माझ्याकडून पुढील त्यांच्या आयुष्याबद्दल.
काय जुने जे कर्मचारी आहेत जसं सेवानिवृत्त होत आहेत, नवीन कर्मचारी, कारण की जुने कर्मचारी जे आहेत ते कोणताही त्रास जरी झाला ते सहन करून घेतात. काय नेमकं या रिटायरमेंटच्या कार्यक्रमादरम्यान काय प्रतिक्रिया?
हा कार्यक्रम जुने ज्यावेळी लोक होते कामाला, आता आम्ही जे नऊ इथं होतो, असे जे जुने जे आहेत ना, ह्यांना ती एक जनसेवा म्हणून ती स्वीकारलेलं होतं. आणि आज नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी ही नोकरी म्हणून एक आपल्याला पगार मिळतोय ह्या उद्देशानं ते कार्य करतात. म्हणजे अजून त्यांच्या अंगात ते ज्यावेळेस जुने होतील त्यावेळेस त्यांचे बी अंगीकरण तो येऊ शकते, असं नाही आहे. परंतु सध्या जे आहेत जे जुन्या लोकांना आहे, आता मी माझं सांगतो की मी ज्या आत्तापर्यंत समाजसेवा म्हणून करीत आलेलो आहे. STचं काम करणं म्हणजे समाजासाठीच करणं आहे, त्याच्यात जनता बसते, ह्याच्यात समाज बसतोय. सुरक्षित सेवा त्यांची जर लाभली तर ती समाजसेवा झाली. पण काम करताना करतानाच त्या विचारानं जर केलं तर ती समाजसेवा म्हणून होते. आणि इथून पुढे माझ्या लाईफमध्ये मी अजून समाजसेवा बाहेर कशी करता येईल हे करून माझं जीवन पुढं काढणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया परत या बाबाकडे जातो. खरं तर जे काही एवढे वर्ष गेले, जशी जशी रिटायरमेंट जवळ येईल तसं तसं वाटतं की बरं झालं आपण या कामातून मुक्त होतोय, आराम होतोय असं वाटतंय. पण ज्यावेळेस ही तो दिवस येतो किंवा आता आपला कामाचा कालावधी संपलाय, आपण रिटायरमेंट होतोय, त्यावेळेस काय भावना असतात?
कळपातून आम्ही चाललो, आम्हाला एवढं बेकार वाटतंय. चांगल्या कळपातून आम्ही बाहेर चाललो.
काय आपण कार्यालयाशी ज्या डेपोमध्ये तुम्ही काम केले त्यांच्याशी कंटिन्यूमध्ये सहकार्य किंवा त्यांच्यासोबत चर्चा करण्याच्या भावना मनाच्या व्यक्त होतील किंवा भेटण्याच्या भावना व्यक्त होतील?
आमचे कराड सर त्यांचं बी आम्हाला भरपूर सहकार्य होतं. आम्ही बेलंबेचे, कराडसाहेब इंजेगावचे, हे सगळे आमचे कळपातलेच आम्हाला एकदम नंबर एक वाटतं. आता कळपातून आम्ही बाहेर चाललो, आम्हाला दुःख वाटतं, बाकी काय.
काय परत भेटण्याची, कार्यालयाला भेटण्याची, ज्या ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांची भेटण्याची, चहा पाण्याची परत म्हणजे भावना व्यक्त होईल किंवा इच्छा व्यक्त होईल किंवा त्यांच्याशी परत आपण काहीतरी विरंगुळा मनाचा करण्यासाठी त्यांच्याकडे जावं असं वाटतं.
कार्यालयाकडं तर यावंच लागणार ना, कार्यालयाचे कर्मचाऱ्यावर भावना ठेवावंच लागणार आहे ना, कारण कर्मचाऱ्यांनी तेवढं आम्हाला सांभाळलेलं आहे ना. डिव्हिजनच्या अधिकारी कराड साहेब, डी साहेब, कधी काही अडचण आली तर सगळं हे होत ना, त्यामुळे कर्मचारी डिव्हिजन तर हेच का व्हावं लागेल ना, येणं जाणं येणं जर चालूच ठेवावं लागेल ना.
कधी समजलं की आपण रिटायरमेंट होतोय? किती दिवसाचा कालावधी गेला? हा तर या कार्यालयाच्या माध्यमातून हा तुम्हाला सत्कार दिला गेलाय, मात्र हे काही दिवस गेले तुमचे, त्या दरम्यानच्या काय भावना, प्रत्येक येणारा दिवस कसा जातोय?
शेवटचा महिना तर एवढा अवघड गेला, जड पावलाने गेला, लवकरात लवकर दिवस जातच नव्हते. कारण इथून मागं 24 वर्षे सेवा झाली ते काही वाटलं नाही, पण एक महिना शेवटचा इतका जड गेला की असं वाटत होतं की जणू काही आपल्या जवळच्या एखाद्या माणसाला आपण सोडून जाणार आहोत, अशा प्रकारचं दुःख मनामध्ये व्यक्त होत होतं. कारण इतकं प्रेम इतर क्षेत्रामध्ये सापडत नाही, मिळत नाही. काही लोकांचा समज आहे अधिकारी बेकार आहेत. तुम्ही जसं वागता तसं तुम्हाला अधिकारी वागवतात. तुमचं काम जर चांगलं असेल तर तुम्हाला अधिकाऱ्याकडून 100% सहकार्य मिळतं आणि आतापर्यंत सहकार्य मिळालेलं आहे. आणि इथून पुढं जे काही आमचे उर्वरित कामं आहेत, पेन्शन असेल, इतर काही कामं असेल, त्यासाठी आम्हाला त्यांनी वेळोवेळी सहकार्य करतील अशी मला अपेक्षा आहे, इच्छा आहे.
एक सल्ला द्यायचा आहे, जसं काय सल्ला असणार आहे?
जुन्या कर्मचाऱ्यांनी तर आपलं शरीर उघडून लावलेलं आहे STला, तसं नवीन कर्मचारी त्यांना ट्रेचं नॉलेज नाही आहे आणि ते फक्त मशीन वापरतात. जर पुण्यावरून गाडी निघाली तर पट्टी टाकून इथपर्यंत येते, त्या ठिकाणी महामंडळाचं अतोनात नुकसान होतं. तसं आम्हाला करता येत नव्हतं, कारण आम्ही तिकडून स्टेज पट्टी आमच्या बरोबर असायच्या. पुण्याला जर काही मशीनमध्ये बिघाड झाला तर तिथं आमच्या जुन्या माणसाला कोणी देत नव्हतं बदलून, अगर ती मशीन दुरुस्त करून तिथून आम्ही प्रवासी टाकून तिकीट बुकिंग करून बीडपर्यंत आणायचो. कारण आज 200-225 किलोमीटर गाडी मोकळी आणायची, जर आपली समजा मोटरसायकल जर आपण उत्पन्न नसताना जर आपण पळवली तर आपल्या दुःख आपला किती व्यक्त होतं. तसं महामंडळाचा विचार करायला पाहिजे.
खरं खरं पाहिलं गेलं तर यांच्या या दरम्यान ज्या भावना ज्या आहेत ते व्यक्त होत आहेत. माझ्यासोबत जे रिटायरमेंट ज्यांच्या कुटुंबाची मुलगी, तिने देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. काय भावना आहेत? खरं तर आता तुझे पप्पा जे आहेत ते तुमच्यासाठी खूप भरपूर वेळ देणार आहेत, पण त्यांचे अश्रू अनावर.
पप्पा वेळ तर देणार आहेत, पण आता त्यांच्यामुळेच एवढं सगळं होत आलं. ST महामंडळामुळेच माझं शिक्षण सुरू आहे. आता इथून पुढे बघू काय होईल काय नाही. बाकी काही भावना नाही आहे. दुःख तर वाटतंय की पप्पा ST सोडणार आहेत, कारण त्यांचं तब्येत, शरीर सगळं STमुळेच ठीक होतं. इतकंच बोलेन.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर कर्मचारी आणि या कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र अश्रू अनावर देखील या त्यांच्या या कार्यालयाच्या माध्यमातून त्यांचा जे सत्कार केला जातो, या सत्कारादरम्यान देखील त्यांचे अश्रू अनावर या ठिकाणी होतानाच पाहायला मिळते. मात्र असेच नवनवीन अपडेट्स आपण Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed.